शेवगाव शहरातील टपरीधारकांना तात्काळ व्यवसायासाठी पर्यायी जागा देण्यात यावी, तसेच जायकवाडी धरणामध्ये विस्थापित झालेल्या गावांमध्ये अतिक्रमण काढण्यासाठी स्थगिती देण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रवक्त्या विद्या गाडेकर या शेवगाव तहसील कार्यालयात उपोषणास बसल्या आहेत. शेवगाव शहरामध्ये शासनाने अतिक्रमण हटवल्याने टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्या टपरीधारकांना व्यवसाय करण्यासाठी तात्काळ पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, तसेच जायकवाडी धरणामध्ये विस्थापित झालेल्या गावांमध्ये ही शासनाने अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतलाय. तशा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्या पुनर्वसित गावांना अतिक्रमणामधून स्थगिती देण्यात यावी अशी मागणी घेऊन राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या विद्या गाडेकर या शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या आहेत.
नमस्कार. अ, आज अ, तहसील कार्यालयापुढे शेवगाव येथे मी आंदोलनाला बसले आहे, उपोषणाला. तर उपोषणाचा मूळ मुद्दा हा आहे की आमच्या शेवगाव शहरामध्ये जे अतिक्रमण झालं, छोटे छोटे व्यावसायिकांचं, टपरीधारकांचे दुकानं अतिक्रमण म्हणून काढल्या गेली, तर त्यांची पर्यायी व्यवस्थेचं प्रशासनाने काय त्यांची पूर्तता करण्यात येणार आहे त्याचा प्लॅन पाहिजे मला प्रॉपर. त्याच पद्धतीने यांची पर्यायी व्यवस्था केव्हा आणि कशा पद्धतीने करणार आहे या सर्व गोष्टींचा आढावा सामान्य जनतेपर्यंत अजिबात पोहोचलेला नाही. तो लवकरात लवकर पोहोचण्यात यावा. त्यांचे उद्योग व्यवसाय जे बंद पडलेले आहेत ते सुरुवात करण्यासाठी त्यांना प्रशासनाने पर्यायी व्यवस्था लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी. आणखी एक मुद्दा असा आहे, धरणग्रस्त जे लोक आहेत, फॉर एक्झाम्पल ताजनापूर, खानापूर, नवीन दहीफळ, एरंडगाव, दहीगाव, बोडखे, खुंटेफळ अशा सात आठ ही जी गावं आहेत, एकोणीसशे बहात्तरच्या काळामध्ये हे पुनर्वसन झालेलं आहे. ऑलरेडी हे लोक धरणग्रस्त म्हणून यांचं पुनर्वसन या गावामध्ये झालेलं आहे. आत्ता काही गेल्या चार पाच दिवसात त्यांना पुन्हा नोटीस आलेल्या आहेत की त्यांनी जी त्या जागेमध्ये घरं वगैरे बांधलेली आहेत, कुणाच्या विहिरी आहेत, कुणाचे बोर आहेत, कुणाची शेती आहे, ही पाडण्याची किंवा जाण्याची नोटीस त्यांच्याकडे आलेली आहे. मला त्यांची जे पहिलं त्यांचं धरणग्रस्तामध्ये पुनर्वसन झालेलं आहे त्याचं कॉम्पेन्सेशन ऑलरेडी त्यांना भेटलेलं नाही. आत्ताही औरंगाबाद हायकोर्टमध्ये त्यांचा तो दावा चालू आहे. त्याच्याबरोबर ते कसे तरी पुनर्वसन या गावांमध्ये त्यांचं झालेलं होतं. आत्ता त्यांनी जी पक्की घरं बांधलेली आहेत तर त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीने किंवा प्रशासनाने त्याच वेळेस त्यांना पूर्ण डायग्राम द्यायला पाहिजे होता, लेआउट द्यायला पाहिजे होता. आता ही घरं बांधलेली आहेत, ही पाडण्याच्या नोटिसा देण्यात येत आहेत. म्हणजे ह्या लोकांनी किती वेळा आता पुनर्वसित व्हायचं आहे, यांची फॅमिली, यांचे कुटुंब कशा पद्धतीने आर्थिक विवंचनेमध्ये चाललेले आहे. त्यांचा विचार शंभर टक्के प्रशासनाने केला पाहिजे आणि सर्व जनतेला याविषयी थोडीशी पर्यायी व्यवस्थेचा अगोदर प्लॅन द्यायला पाहिजे होता. अगोदर अवेअरनेस थोडेसे आम्हाला कल्पना द्यायला पाहिजे होती, कारण या परिस्थितीमध्ये माणूस घाबरलेला आहे. आमचं शेवगाव शहर जवळजवळ ऐंशी टक्के व्यापारपेठ उद्ध्वस्त झालेली आहे छोट्या छोट्या टपरीधारकांची. याच्यावरती पर्यायी व्यवस्था लवकर सांगण्यात आली नाही, यामुळे एक जणाने आत्महत्या केलेली आहे, दुसऱ्या एका जणाने पॉइझन घेतलेलं आहे, तोही आता नगरमध्ये सिरियस आहे. आणि या घटना जर अशा वाढत गेल्या तर याला जबाबदार कोण?
तर या सगळ्या गोष्टींकडं जे अतिक्रमण निघले त्याला लोकप्रतिनिधींनी कुठेही भेट दिली नाही, पालकमंत्र्यांनी भेट दिली नाही.
सगळ्यात खेदाची गोष्ट ही आहे की आपण नेमलेले आहेत जे नेते मंडळी आहेत यांनी एक व्यक्ती म्हणून तरी जेव्हा आमच्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांवरती त्यांचं रोजीरोटी उद्ध्वस्त होत असताना, त्याच्यावरती जेसीबी फिरवत असताना आमच्या डोळ्यात अश्रू होते. ते अश्रू ॲटलिस्ट आमचे पुसायला तरी या लोकांनी यायला पाहिजे होतं. एक आमचा मतदार, एक जनता, एक आमचा छोटा भाऊ, त्याचं कुटुंब त्याच्यावरती आहे आणि ती गोष्ट उद्ध्वस्त होती, ही छोटी छोटी गोष्ट नाही आहे.
एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अयाज शेख.